महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उमटे धरण गाळाने भरलेलं आहे. गढूळ पाणी प्यायला मे महिन्यात तीन तीन ते चार दिवसाआड नागरिकांना पाणी प्यावं लागतंय. ही मोठी आमचं दुर्दैव आहे. आज आम्ही जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा विषय धरण जेवढं मोठा आहे तेवढा मोठा विषय मी मांडलेला नाही. मी फक्त विषय दोनच शब्द सांगतोय. विषय असा टाकलाय, मुहूर्त नव्हे गाळ काढा, याच्यातच सगळं हे आलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की उमटे धरण गाळाने भरले ही वस्तुस्थिती आहेच, परंतु निगरगट्टा अधिकारी हे जे आहेत गेंड्याच्या कातडीचे ते दुर्लक्ष करतायत, हे सर्वसामान्य माणसालाही माहीत झालेलं आहे. आता जिल्हा परिषदेच्या यातून पाणी जीवन जीवन प्राधिकरणाकडून आठ कोटी एक्क्याऐंशी लाखाची जी निविदा काढलेली आहे ती त्या निविदेचं मला तर वाटत नाही की यंदा ह्या गावा पावसाळ्यात किंवा ह्या उन्हाळ्यात त्या मे महिन्यात ते धरणाचा गाळ निघेल. हे गेंड्याच्या कातडीचे जे अधिकारी आहेत त्यांना काही सोयर सुतक पडलेलं नाही आहे. आम्ही जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी मला वाटते संदेश शिर्के संदेश शिर्के साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे, जिल्हा परिषदेच्या सीओना पत्र दिलेलं आहे आणि ज्यांच्याकडे धरणाची आणि पाण्याची जबाबदारी आहे ते संजय वेंगुर्लेकरांना धरणाच्या पाण्याचं गढूळ पाण्याची पाच दहा लिटरची बाटलीच त्यांना भेट दिलेली आहे. आणि ती बाटली ह्यासाठी दिलेली आहे की हे धरणातलं जे घाणेरडं पाणी आहे हे घाणेरडं पाणी बाबा आम्ही पितो. आणि तरी पण त्यांनी निहाल चवरकरांना फोन करून विचारला, बाबा रे आपण काय त्या टीसीएल वगैरे का टाकतो का? त्यांनी पण निर्लज्जपणाने सांगितलं की हो साहेब आम्ही सगळं टाकतो. जर सगळं टाकतो तर मग हे पाणी आम्ही नळातून आणलेलं होतं, ते पाणी काय खोटं सांगते का? जनाची नाही पण मनाची तरी तुम्ही आज ज्या खुर्चीवर बसा त्याची तरी लाज धरा. आज या धरणाच्या पाण्याला, उमटे धरणाच्या पाण्याला कधी ती याची ब्लिचिंग ब्लिचिंग पावडर पण माहित नाही, ही वस्तुस्थिती आहे. किमान नागरिकांच्या आरोग्याशी तरी खेळ करू नका. आज महिला तिथे सीओ आहेत म्हणून आम्ही आशेने गेलो, त्यांना निवेदन दिलं. ते वेंगुर्लेकर साहेब सांगतात गेल्या वर्षी धरणात आम्ही गेलो होतो गेलो होतो. आपल्यासारख्या एका पत्रकाराने विचारलं साहेब कधी गेलो होतो, तो तारीख आणि फोटो सांगा, मग आम्ही सांगतो. गेलेलेच नाहीत. धडधडीत दहा पंधरा लोकांच्या समोर खोटं बोलतायत. वकील, इंजिनियर, डॉक्टर तुम्हाला निवेदन द्यायला येतात आणि तरी पण तुम्ही सांगता अरे बाबा हे नाही होत. ही मोठी शोकांतिका आहे. मी त्या वेंगुर्लेकरांना सांगितलं की बाबा रे इथे जे एन पी टी आहे, जे एस डब्ल्यू आहे, त्यानंतर इथं गेल आहे, मोठमोठ्या कंपन्या त्यांचे सीएसआर फंड घ्या ना, त्यांचे सीएसआर फंड घेऊन ते निधी वापरा. जलजीवन सारखा हजारो कोटींच्या हजारो कोटींच्या जनतेच्या निधीचा धुडगूस पाडलात तुम्ही, त्यात एक रुपया नाही फायदा कोणाला. आमच्या चिंचोटीत शहाण्णव लाखाचा घोटाळा केला त्या सरपंचांनी. एवढी मोठी शोकांतिका. तुम्हाला जलजीवनला पैसे मिळतात आणि उमटे धरणाचा गाळ काढायला पैसे का नाही भेटत? मुळात या शासकीय अधिकाऱ्यांची मानसिकता नाहीये धरणाचा गाळ काढायची. सगळ्यात दुर्दैव एवढं मोठं आहे, या जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत, खासदार रायगड जिल्ह्याचे आहेत, त्यांनी जिल्हा परिषद अनुभवलेली आहे, त्यांना जिल्हा परिषदेचा अनुभव आहे, अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांना उमटे धरण माहित नाही. ही मोठी शोकांतिका आहे. त्यांनी सगळ्यात महत्वाचं, जर ह्या अमित शहाना जर एक कोटीचा एक कोटीचं ग्राउंड केलं जातं हेलिपॅडसाठी, मग एक कोटी निधी आमच्या धरणासाठी द्या ना, तिथं गाळ काढा ना.
आज रेवदंडा हे शहर पर्यटनाचं शहर आहे, नागाव पर्यटन क्षेत्र आहे, तिथे प्यायला लोकांना पाणी नाही, ते रोजगार कुठून देणार आहात? नोकऱ्या नाही लागल्यात ते ते वस्तुस्थिती आहे, हे सत्यच आहे. परंतु पाहण्यासारख्या विषयावर तरी हे राजकारण करू नका. अजून मे महिना, संपूर्ण मे महिना पडलाय, पंधरा जून पर्यंत पाऊस पडत नाही, ही वस्तुस्थिती आहे. गेल्या वर्षी आम्ही सतरा मेला काम सुरू केलं, नऊ जूनला काम बंद पडलं. जवळजवळ पाच हजार ब्रासच्या वरती माती आम्ही गाळ काढला होता. आणि आता हे निर्लज्ज अधिकारी सांगतात आम्ही टेंडर काढले, आम्ही टेंडर काढले. अरे टेंडर कसलं काढले? ते टेंडर तिकडेच पडून राहणार आहे आणि ते कुठल्या तरी एका इथल्या स्थानिक किंवा एखाद्या राजकीय मोठ्या राजकीय नेत्याचा कोणतरी तो नातेवाईक असणार आहे टेंडर भरणारा. तो पाऊस पडल्यानंतर जेसीबी घेऊन नारळ येईल, नारळ फोडी स्पर्धा सुरू होईल, चार पाच दिवस काम सुरू होईल, बिल निघेल, परत ओम भटस्वा. अरे जनतेच्या प्रश्नावर काय कधीतरी बोला. आज आम्ही वाट बघत होतो मार्च पासून काहीतरी हा पाणी पुरवठा विभाग गेल्या वर्षीची निर्लज्जपणा केला होता, यंदा तरी काहीतरी काम करेल, काहीच केलेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही उमटे धरण संघर्ष ग्रुपने आम्ही एक आज निवेदन दिले दोघांना आणि त्या वेंगुर्लेकर साहेबांना धरणाचं घाणेरडं पाणी दिले. जे आम्ही घाणेरडं पाणी पितो, इथली सर्वसामान्य महिला स्त्रिया ज्या आजारी पडतात, बळी पडतात आजाराला, कावीळ असेल, मुतखडा असेल, त्या आजारांना बळी पडलेलं ते जे घाणेरडं पाणी आहे ते आम्ही दिलेलं आहे. आणि आम्ही विषयाची सांगता हेच केलेली आहे. मुहूर्त नव्हे साहेब, गाळ काढा, मुहूर्त काढायच्या भानगडीत पडू नका. सीएसआर फंड जे राजकीय नेते वापरतात ना मतदानाला, इलेक्शनला, ते सीएसआर फंड त्या धरणात वापरा आणि ते धरणाचा जो गाळ आहे तो गाळ काढून पाणी शुद्ध आणि मुबलक प्रमाणात पाणी द्या. पाच फुटावर पाणी आहे मे महिन्यात, गेल्या वर्षी आम्ही अनुभवलेला आहे. फक्त विषय एवढाच आहे, खाली चांगला कातळ आहे, तो गाळ काढून फक्त बाहेर काढायचा आहे. कठीण काय? तुम्हाला काय मोठी काय न्यूक्लिअर बनवायचं आहे की तुम्हाला वेगळी यंत्रणा बनवायची आहे, फिल्टर प्लांट बसवायचा, काही नाही. साधं सिंपल आहे. एज्युकेशनचं तर काहीच काम नाही. डंपर न्यायचा आहे, जेसीबी न्यायचा आहे, गाळ काढून माती काढून बाहेर फेकायचं आहे. बाकी काय, बाहेर बाजू जवळजवळ सात एकरचं तर मैदान आहे धरणाच्या बाजूला. धरणातून एक जवळजवळ पाचशे मीटरचा रस्ता आहे बाहेर काढायला, तो पण रस्ता चांगला आहे. गेल्या वर्षी आम्ही पाहिलेला आहे, गेल्या वर्षी सगळ्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे हे अधिकारी जी फेकाफेकी करतात ती त्यांनी बंद करावी. तुम्ही मुहूर्त काढण्याच्या भानगडीत आणि टेंडरच्या भानगडीत पडू नका. अनेक कंपन्या सीएसआर फंड द्यायला तयार आहेत, तुम्ही ते सीएसआर फंड घ्या, तुमची यंत्रणा उतरवा. नुसते पेपरमध्ये जाहीर आवाहन करून उपयोग नाहीये की आम्हाला ते धरणात गाळ काढायचा आहे, मदत करा, ते कोणी येणार नाही. कारण गेल्या पंधरा मागच्या वर्षी पंधरा दिवसात एकही अधिकारी फिरकला नाही आणि हे सांगतात आम्ही फिरकलो तर ही मोठी शोकांतिका आहे. तरी शासनाला, इथल्या राजकीय नेत्यांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण तिथं उमटे धरणावर यावं. एक दिवशी सगळ्यांचा सत्कार करतो. आपण धरणातला जो गाळ आहे तो गाळच उपसून फक्त बाहेर काढायचा आहे. पाणी तर नॅचरली येणार आहे, वरती जी झाडी आहे ती नॅचरल वॉटर बँक आहे, ती वस्तुस्थिती आहे. तरी पण आपण गाळ काढण्यास आम्हाला मदत करावी, हेच मी आपल्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून सगळ्या जनतेला आणि इथल्या नेत्यांना, इथल्या सरकारच्या अधिकाऱ्यांना मी जाहीर आवाहन करतो. जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.